News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
भाजपची निवडणूक इंजिन Full Speed, मोहितेंच्या आदेशाने कार्यकर्ते सज्ज. राजकीय हवेचा रुख बदलतोय? मोहितेंनी दिले सावेडी संकेत. संविधान दिनाच्या दिवशी भाजप शहराध्यक्ष अनिल मोहिते यांनी थेट जाहीर संदेश दिला. अहिल्यानगरीला परमवैभवावर नेण्याचा निश्चय केला आहे आणि यावेळी निवडणूक वेगळीच असणार. सावेडी मंडलाच्या आढावा बैठकीत त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की विरोधकांनी केलेला संविधान बदलाचा अपप्रचार कोसळून पडला, पण भाजपाने मात्र संविधानाच्या चौकटीत राहून शहराला गती दिली आहे. त्यांनी पुढे म्हटले की आगामी महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग विकास करणारा, क्षमता असणारा उमेदवारच लोकांनी निवडावा आणि असे उमेदवार देणे हे भाजपचे कर्तव्य आहे. मुख्यमंत्री फडणवीस व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनात हे शहर विकसित करण्याचा ठाम संकल्प मोहिते यांनी व्यक्त केला. व्यासपीठावर ज्ञानेश्वर काळे, महेश नामदे, अशोक गायकवाड, प्रिया जानवे, ज्योती लांडगे आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांची उपस्थिती या बैठकीला अधिक वजन देणारी ठरली. बैठकीत निवडणूक सूचना, इच्छुक उमेदवारांची चर्चा आणि सावेडीतील संघटन शक्ती यावर सविस्तर बोलण्यात आले.
आज आपण इथे ही जी बैठक आयोजित केली आहे त्या बैठकीत आपण काही जे जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांची माहिती आपल्या रजिस्टरमध्ये घेतो आहोत. पुढच्या काळात प्रदेश स्तरावरून आपल्याला या सगळ्या निवडणुकीसंदर्भात वेगवेगळे कार्यक्रम येतील, ते कार्यक्रम आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर प्रदेश स्तरावरून प्रदेश पदाधिकारी येऊन त्यांच्या उपस्थितीत आपले पुढच्या काळात फॉर्म भरून घेतले जातील, मुलाखती घेतल्या जातील. या सगळ्या आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या परंपरेला साजेशा अशा निकोप पद्धतीने करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे नगरसेवक निवडून देतो, हे नगरसेवक निवडून देणं आपल्याला माहिती आहे की अडुसष्ट जागा आहेत या महानगरपालिकेत. आपण सगळे तर काही नगरसेवक होऊ शकत नाही, परंतु जो जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटत असतो, जो या समाजाचं आपण काही उत्तरदायित्व, आपण काही दायित्व, आपण काही देय लागतो अशा भावनेने लोकांच्यात मिळून मिसळून काम करत असतो आणि ज्याची ही प्रामाणिक भावना आहे की या शहराचं आम्हाला एक मोठं स्वरूप आमच्या सगळ्यांच्या सुदैवाने या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज आपल्या शहराचं नाव अहिल्यानगर झालंय. आणि पुढच्या काळात आम्हाला कात टाकल्यासारखं या शहराला एका वैभवापर्यंत घेऊन जायचंय. आणि मला नक्कीच खात्री आहे की अहिल्यादेवी ज्या आमच्या जिल्ह्याच्या कन्या आहेत, ज्या आमच्या जिल्ह्यात ज्यांचा जन्म झाला आहे, त्या अहिल्यादेवींची ख्याती जगभरात आहे. आणि पुढच्या काळात त्यांच्या नावाने आमच्या शहराचं, आमच्या जिल्ह्याचं नाव झालंय, तर त्या काळात आम्ही आमची एक जबाबदारी येते की अहिल्यादेवींच्या नावासारखं आमचं शहर पुढच्या काळात जगभरात ख्यातीला कसं प्राप्त होईल किंवा आमच्या शहराला ख्याती कशी मिळेल, हा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे.
आज भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाच्या वतीने येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय समिती करणे आणि इच्छुकांची इच्छुक उमेदवारांची नावनोंदणी करून ती प्रदेशाला पाठविणे यासाठी खरं तर मीटिंग आयोजित केली होती. सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, उमेदवार, आताचे नगरसेवक हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. खूप मोठ्या प्रमाणात खरं तर रिस्पॉन्स भेटलाय. जवळजवळ शंभरपेक्षा जास्त लोकांनी सावेडी मंडळातून ते नावं नोंदवलेले आहेत आणि ते नावं आता आम्ही प्रदेशाला कळवणार आहोत. त्यातून काय परिस्थिती होईल ती पाहिजे. आमचे अध्यक्ष या ठिकाणी होते, आज त्यांनी आम्हाला या निमित्ताने मार्गदर्शन केलं. खरं तर निवडणूक जवळ आली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण व्हावा, त्याचे कार्यक्रम त्यांनी आपापल्या घर घर टू घर जाऊन अभियान राबवलं जावं. उमेदवारी ज्याला मिळेल त्याला मिळेल, परंतु तोपर्यंत आपल्या घराचं चिन्हाचा प्रचार, पक्षाचा प्रचार हा घर टू घर गेला पाहिजे असं अध्यक्षांनी मार्गदर्शन केलं आणि त्यानिमित्ताने आज जे सर्वजण आज इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्व उमेदवार, नगरसेवक, आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सावेडी मंडळातील सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी हजर होते, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.